हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये Nita's blogs या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघू शकता तुम्ही इथं मी आज तुमच्याबरोबर एक लावणी साडी शेअर करणार आहे. आणि ही बघा कपडा घेऊन शिवलेली आहे, स्टोनमध्ये वर्कमध्ये आहे ही बघा. तर बघू शकता हा सगळा स्टोन वर्क आहे. तर ही साडी मी शिवलेली आहे, मला जवळून दाखवते कसा वर्क आहे त्याच्यावर. तर असा वर्क आहे याच्यावर. तर ही सगळी साडी मी शिवलेली आहे स्टोन वर्क मधली ही साडी. तर याची शिलाई मी 800 रुपये नाही 850 रुपये घेणार आहे, कारण याच्यात माझ्या भरपूर 10 सुया तुटलेल्या आहेत या साडीमध्ये. तर पाठीमागे हा काष्टा आहे, ही कमरेला बांधायचं बेल्ट वाणी केलेला आहे, इथं नॉड आहे आतमध्ये असे. आणि हा काष्टा आहे, तुम्ही बघू शकता हा काष्टा आहे खालपर्यंत. आणि पुढून ही पॅन्ट सारखा आहे, फक्त पॅन्टवाणी घालायचं आणि विषय मिटला त्याचा. तर आणि त्याच्यानंतर हा पदर आहे, हा काय, तर हा सगळा पदर आहे. तर ह्याची 850 रुपये शिलाई मी घेतलेली आहे. तर ही साडी मी शिवलेली आहे, ही कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एक ब्लाऊज पण शिवलेला आहे, तो अर्धा राहिलेला काल कंप्लीट केला. तर हाच तो ब्लाऊज आहे, पूर्णतः पानासारखा आकार, गळ्याला नॉड वगैरे. पूर्ण पानासारखा आकार, नॉड वगैरे आणि पुढून कटोरी हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर छोट्या स्लीव्ज आहे त्याच्या. तर ह्याची शिलाई मी 200 रुपये घेतलेली आहे. तर हे शिवलेले नऊवारी साडी आणि ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला, लावणी साडी आणि ब्लाऊज, तर हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास असे छानसे ब्लाऊजचे फॅशनचे व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीनच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.